Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण उत्पन्न एकादशीला केलेल्या या चुका दुर्दैवाला आमंत्रण देऊ शकतात याविषयी आपण पाहणार आहोत. जाणून घेऊया नियम. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षात काला पंधरवाडा उत्पन्न एकादशी येते आणि हिंदू धर्मात तिचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास केल्याने पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. या दिवशी सर्व एकादशी व्रताची सुरुवात होते. या दिवसासाठी अनेक नियम स्थापित केले आहेत, तर चला त्याबद्दल जाणून घेऊया. हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील काला पंधरवाडा एकादशी तिथीला उत्पन्न एकादशी म्हणून ओळखले जाते. या दिवशी व्रत केल्याने सर्व पापांचे क्षय होते आणि मोक्ष मिळतो. पौराणिक कथेनुसार या दिवशी देवी एकादशी भगवान विष्णूंच्या शरीरातून प्रकट झाली आणि मूर राक्षसाचा वध केला. म्हणूनच ही एकादशी सर्व एकादशी व्रतांची सुरुवात आहे. तर या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दल जाणून घेऊया. उत्पन्न एकादशीच्या दिवशी काय करावे? दशमी तिथीच्या रात्री सात्विक भोजन. उपवासाच्या एक दिवस आधी सात्विक भोजन करा आणि ब्रह्मचर्य पाळा. सकाळी स्नान. एकादशीला सूर्योदयापूर्वी उठून पवित्र नदीत किंवा घरी गंगाजल मिसळलेल्या पाण्याने स्नान करा. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय चा जप करा आणि उपवास करण्याचे व्रत घ्या. भगवान विष्णूंची पूजा. भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि एकादशी देवीच्या मूर्ती स्थापित करा आणि पिवळी फुले, फळे, धूप, दिवे आणि तुळशीची पाने अर्पण करून त्यांची पूजा करा. तुळशीच्या रोपाची पूजा. संध्याकाळी तुळशीच्या रोपांची पूजा करणे आणि तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. तथापि पूजा त्याला स्पर्श न करता करावी. व्रत कथा आणि मंत्र जप. एकादशी व्रत कथा वाचा किंवा ऐका. दिवसभर विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो नारायणाय या मंत्राचा जप करा. जागरण. रात्री भजन आणि कीर्तन गाऊन जागरण चालू ठेवा. द्वादशी तिथीला उपवास सोडणे. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी तिथीला शुभ मुहूर्तावर उपवास सोडा. उपवासाच्या वेळी ब्राह्मणांना जेवण देणे आणि दान देणे शुभ मानले जाते. उत्पन्न एकादशीच्या दिवशी काय करू नये? भात खाणे. एकादशीला भात, जव आणि डाळी टाळाव्यात. जरी चुकूनही असे मानले जाते की या दिवशी भात खाणे पाप आहे. तामसिक अन्न. या दिवशी लसूण, कांदा, मांसाहार आणि कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ खाऊ नयेत.
राग आणि शिवीगाळ. कोणाविरुद्धही राग, मत्सर किंवा धिक्कारांच्या भावना मनात बाळगणे टाळा. सर्वांशी पूर्णपणे सद्गुणी आणि शांत रहा. झाडांना आणि झाडांना हानी. या दिवशी तुळशीची पाने तोडू नका. पूजेसाठी तुळशीची पाने एक दिवस आधीच तोडावीत. ब्रह्मचर्य पाळणे. एकादशीच्या दिवशी पूर्ण ब्रह्मचर्य पाळावे. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणे. या दिवशी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलल्याने उपवासाचे फायदे नष्ट होतात. उत्पन्न एकादशीला राहू काळची सावळी. या शुभ मुहूर्तावर पूजा केल्याने मिळेल देवी लक्ष्मीचा आशीर्वाद. कॅलेंडरनुसार दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला काळा पंधरवाडा उत्पन्न एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी 15 नोव्हेंबर रोजी हा व्रत पाळला जाईल. एकादशीला तुम्ही कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य कधी टाळावे हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात शांती आणि आनंद मिळतो. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या उत्पन्न एकादशीच्या दिवशी या गोष्टी लक्षात ठेवल्याने तुम्हाला भगवान हरीचा आशीर्वाद मिळू शकतो. चला याबद्दल अधिक जाणून घेऊया. या काळात पूजा करू नका. राहू काळ दरम्यान कोणतेही शुभ कार्य करणे किंवा कोणतीही पूजा किंवा उपासना करणे शुभ मानले जात नाही. म्हणून उत्पन्न एकादशी रोजी राहू काळ वेळा खालीलप्रमाणे आहेत. राहू काळ वेळ सकाळी 9:25 ते 10:45 पर्यंत. अशा परिस्थितीत तुम्ही या काळात कोणतीही पूजा किंवा कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे, अन्यथा तुम्हाला त्या कार्याचे शुभ फळ मिळणार नाही. यावेळी पूजा अभिजित मुहूर्त सकाळी 11:44 ते दुपारी 12:57 पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी 1:53 ते 2:36 पर्यंत, संधी प्रकाश वेळ संध्याकाळी 5:27 ते 5:54 पर्यंत. अशा प्रकारे भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवा. उत्पन्न एकादशीच्या पूजेदरम्यान तुम्ही भगवान विष्णूंना पिवळ्या चंदनाचा लेप आणि पिवळी फुले अर्पण करू शकता. भगवान हरीला अर्पण केलेल्या नैवेद्यात तुळशीची पाने अवश्य समाविष्ट करा. तथापि लक्षात ठेवा की एकादशीला तुळशी तोडण्यास मनाई आहे, म्हणून तुम्ही एक दिवस आधी तुळशीची पाने काढू शकता. या व्यतिरिक्त एकादशीच्या पूजेदरम्यान विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे मंत्र जप करा. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करणे हा देखील त्याचा आशीर्वाद मिळवण्याचा एक चांगला मार्ग मानला जातो.
1. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 2. ओम वासुदेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वंतरी प्रचोदयात्. 3. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. 4. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वे लोकैकनाथं नाथम. उत्पन्न एकादशीला लक्षात ठेवा तुळशीशी संबंधित या गोष्टी. तुमच्या घरात देवी लक्ष्मी करेल वास, नक्की पहा. दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी काळा पक्ष आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी उज्ज्वल पक्ष रोजी धार्मिक व्रत केले जाते. वैदिक दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष महिन्यात उत्पन्न एकादशी व्रत केले जाते. या दिवशी तुळशीशी संबंधित विधी पाळली पाहिजेत. यामुळे घरात लक्ष्मी येते. तर तुळशीशी संबंधित विधी जाणून घेऊया. दर महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला उपवास करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष महिन्यात उत्पन्न एकादशी साजरी केली जाते. या दिवशी योग्य पद्धतीने उपवास आणि पूजा केल्याने भक्तांना सर्व पापांपासून मुक्तता मिळते आणि जीवनात सुख शांती राहते असे मानले जाते. या दिवशी तुळशीशी संबंधित नियमांचे पालन न केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते आणि जीवनात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की एकादशीला तुळशीचे कोणते नियम पाळले पाहिजेत. तुळशी मातेचा उपवास मोडू शकतो. धार्मिक श्रद्धेनुसार तुळशी माता एकादशीला निर्जल व्रत करते, म्हणून एकादशीला तुळशीला पाणी अर्पण करण्यास मनाई आहे. तुळशीवर पाणी ओतल्याने तिचा उपवास मोडू शकतो. शिवाय तुळशीची पाने तोडू नयेत. असे मानले जाते की या चुकीमुळे देवी लक्ष्मी मातेला राग येऊ शकतो आणि उपवासाचे पूर्ण फायदे वंचित राहू शकतात. पैशाची कमतरता भासते. देवी लक्ष्मी स्वच्छ ठिकाणी वास करते, म्हणून एकादशीला तुळशीच्या झाडाभोवती स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या. धार्मिक श्रद्धेनुसार तुळशीच्या झाडाभोवती घाण असल्याने देवी लक्ष्मीला घरात राहता येत नाही आणि आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागते. तुळशीच्या झाडाला घाणेरड्या किंवा अस्वच्छ हाताने स्पर्श करू नये. असे मानले जाते की घाणेरड्या किंवा अस्वच्छ हाताने त्या झाडाला स्पर्श केल्याने दुर्दैव येते आणि जीवनात नकारात्मकता येऊ शकते. उत्पन्न एकादशी 2025 तारीख आणि शुभ वेळ. वैदिक कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील काला पंधरवाडा एकादशी तिथी 15 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 12:49 वाजता सुरू होईल 2:37 वाजता संपेल. म्हणून उत्पन्न एकादशी 15 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. उत्पन्न एकादशी 2025 व्रत पारण वेळ 16 नोव्हेंबर रोजी उत्पन्न एकादशीचे व्रत सोडले जाईल. या दिवशी व्रत सोडण्याची वेळ दुपारी 12:55 ते 3:08पर्यंत आहे. उत्पन्न एकादशी व्रतकथा. धर्मराजा युधिष्ठिर म्हणू लागले की हे भगवान, कृपया मला कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीबद्दल सांगा. या एकादशीचे नाव काय आहे आणि तिच्या व्रताचा फायदा काय आहे, त्यांची पद्धत काय आहे, हे व्रत पाळण्याचे फल काय आहे, कृपया हे सुवच्चपणे मला सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या या एकादशीला उत्पन्न एकादशी म्हणतात. शंकोदर तीर्थात स्नान करून या व्रताने भगवंताचे दर्शन घेतल्याने जे फळ मिळते तेवढेच फल ही एकादशी केल्याने मिळते. उपवास करणाऱ्या भक्ताने चोर, ढोंगी, अभिचारी, निंदा करणारे, खोटे बोलणारे, पापी यांच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा करू नये. त्याचे महत्त्वही मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. उत्पन्न एकादशी व्रताची कथा. युधिष्ठिर म्हणू लागले की हे भगवान, एकादशीच्या उपवासाला हजारो यज्ञ आणि लाखो गायी दान यांची बरोबरीही तुम्ही केली नाही, तर ही तारीख सर्व तारखेपेक्षा चांगली कशी झाली मला सांगा. भगवान म्हणू लागले, हे युधिष्ठिर, मूर नावाच्या राक्षसाचा जन्म सुवर्ण काळात झाला. तो खूप बलवान आणि भयानक होता. त्या भयंकर राक्षसाने इंद्र, आदित्य, वसु, वायू, अग्नी इत्यादी सर्व देवांचा पराभव करून त्यांना हकलून दिले. तेव्हा इंद्रासह सर्व देवता भयभीत झाले आणि त्यांनी सर्व कथा भगवान शंकरांना सांगितली आणि म्हणाले, हे कैलाशपती, दैत्याला घाबरून सर्व देव मृत्यूलोकात परत गेले. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवा, तिन्ही जगाचा स्वामी, भक्तांच्या दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान विष्णूंचा आश्रय घ्या, तेच तुमचे दुःख दूर करू शकतात. शिवाचे असे शब्द ऐकून सर्व देव क्षीरसागरापर्यंत पोहोचले. देव तिथे झोपलेले पाहून हात जोडून त्यांची स्तुती करू लागले की हे देवा, देवाच्या स्तुतीस पात्र, देवाचे रक्षण करते मधुसूदन, तुम्हाला पुन्हा नमस्कार. तुम्ही आमचे रक्षण करा. राक्षसाच्या भीतीने आम्ही सर्व तुमच्या आश्रयाला आलो आहोत. आपण या जगाचे निर्माता, पालक, उत्पत्ती आणि संरक्षक आणि संहारक आहात. सर्वांना शांती देणारे आहात. तुम्ही आकाश आणि पाताल आहात. ब्रह्मा, सूर्य, चंद्र, अग्नी, सामुग्री, होम, प्रसाद, मंत्र, तंत्र, जप, यज्ञ, यजमान, यज्ञ, यज्ञ, कर्म करता, भोगकर्ता हेही तुम्हीच आहात. तुम्ही सर्वव्यापी आहात. तुमच्याशिवाय तिन्ही लोकांमध्ये परिवर्तनशील आणि स्थिर असे काहीही नाही. हे परमेश्वरा, राक्षसांनी आमच्यावर विजय मिळवून स्वर्गातून आम्हाला बाहेर केले आहे आणि आम्ही सर्व देव इकडे तिकडे धावत आहोत. तुम्ही आम्हा सर्वांचे त्या राक्षसांपासून रक्षण करा. इंद्राचे असे शब्द ऐकून भगवान विष्णू म्हणू लागले की हे इंद्र, असा मायावी राक्षस कोण आहे ज्याने सर्व देवांवर विजय मिळवला आहे? त्याचे नाव काय आहे? त्याच्यामध्ये किती सामर्थ्य आहे आणि कोणाच्या आश्रयाला आहे आणि त्याचे स्थान कोठे आहे? हे सर्व मला तुम्ही सांगा. भगवंताचे असे शब्द ऐकून इंद्र म्हणाले, प्रभू, प्राचीन काळी नाडीजंग नावाचा एक राक्षस होता आणि त्याला मोर नावाचा मुलगा होता, जो महान पराक्रमी आणि प्रसिद्ध होता. त्यात चंद्रावती नावाचे शहर आहे. त्याने सर्व देवतांना स्वर्गातून बाहेर काढले आहे आणि तिथे आपला अधिकार स्थापित केला आहे. त्याने इंद्र, अग्नी, वरुण, यम, वायू, ईश, चंद्र, नैऋत इत्यादी स्थान काबीज केले आहे. सूर्य स्वतःच चमकतो, तो स्वतः ढग बनला आहे आणि सर्वात अजिंक्य आहे. हे असुर निंदकन, त्या दुष्टाचा वध करून देवांना अजय बनवा. हे वचन ऐकून भगवान म्हणाले, हे देवता, मी लवकरच त्याचा नाश करेन. तुम्ही चंद्रावती नगरी जा. असे बोलून सर्व देवदेवतांसह चंद्रावती नगरीकडे प्रस्थान केले. त्यावेळी मूर राक्षस रणांगणात सैन्यासह गर्जना करत होता. त्याची भयंकर गर्जना ऐकून सर्व देव भयभीत होऊन चारही दिशांना पळू लागले. जेव्हा भगवान स्वतः रणांगणावर आले तेव्हा असुर शस्त्रे शस्त्रास्त्रे घेऊन त्याच्यावर धावले. देवांनी त्यांना सापाप्रमाणे बाणांनी भोसकले. अनेक असुर मारले गेले. उरला फक्त मोर. तो अधीरतेने परमेश्वराशी लढत राहिला. प्रभूने जोही तीक्ष्ण बाण वापरला तो त्याच्यासाठी फुलच ठरेल. त्याचे शरीर विस्कटले. तो लढत राहिला. दोघांमध्ये युद्धही झाले. त्यांचे युद्ध 10,000 वर्षे चालले, पण मोर हरला नाही. थकून भगवान बद्रिकाश्रमाला गेले. हेमवती नावाची एक सुंदर गुहा होती. त्यात देव विसावा घेण्यासाठी आत शिरले. ही गुहा 12 योजना लांब होती आणि तिला एकच प्रवेशद्वार होते. भगवान विष्णू योग निद्रेच्या मांडीवर झोपले. मोरही मागे मागे गेला आणि भगवंतांना झोपलेले पाहून मारण्याच्या तयारीत होता. तेव्हा भगवंताच्या शरीरातून तेजस्वी रूप असलेली देवी प्रकट झाली. देवीने मूर राक्षसाचा अवमान केला, युद्ध केले आणि त्याला ताबडतोब ठार मारले. सर्व काही जाणून श्रीहरी जेव्हा योगनिद्रांच्या मांडीवर उठले तेव्हा त्यांनी त्या देवीला सांगितले की तुझा जन्म एकादशीला झाला आहे, म्हणून तुझी उत्पन्ना एकादशी या नावाने पूजा केली जाईल. जे माझे भक्त असतील ते तुझे भक्त असतील. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की उत्पन्न एकादशीचे व्रत कसे करावे, नियम काय, तसेच ही व्रतकथा देखील पाहिली. उत्पन्न एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका टाळाव्या हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.